नमस्कार, मिराक इव्हेंट्स प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. पडद्यावर दिसणारा खलनायक खऱ्या जीवनात सज्जन असेल का? बरं, ज्यांना बघूनच आपला थरकाप उडतो अशा अभिनेत्यासोबत संसार करताना काय आव्हानं असतील? आणि या अभिनेत्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील वेगळा असल्यामुळे त्यांच्या संसाराचा जरा जास्तच कुतूहल वाटतं. आणि हेच कुतूहल मिटवण्यासाठी आज आपण भेटणार आहोत मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते श्री सयाजी शिंदे यांची सहचारिणी सौ अलका सयाजी शिंदे यांना. नमस्कार ताई, आजच्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
ताई, मला सांगा, हॉस्पिटलमध्ये लग्न जुळतात असं आम्ही ऐकलं, हे सगळं काय आहे बरं?
तुमचा होमवर्क चांगला आहे. <laughs> ॲक्च्युली काय झालेलं की माझे बहिणीचे मिस्टर ॲडमिट होते तिकडे हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना पाहायला गेले होते मी. तर मला कळलं की सयाजी सर तिथे आहेत म्हणून. तर मी त्यांची फॅन असल्यामुळे, कारण त्यांचं थिएटर पाहिलं होतं मी, शोभायात्रा चालू होतं नाटक त्यावेळेस त्यांचं, तर मी जाऊन त्यांना भेटले, ऑटोग्राफ घेतला. त्यांना काहीतरी त्यावेळेस जॉन्डिस झालं होतं सिव्हिअर. मग त्यांनी त्यावेळेस माझ्याकडनं काहीतरी पुस्तकं वगैरे काय करतेस विचारलं, काय वाचतेस सध्या. तर मी त्यांना सांगितलं अमुक अमुक पुस्तक वाचते मी. मी त्यावेळेस MA करत होते. तर ते म्हणाले मला पुस्तक देशील का वाचायला म्हणून. तर मी म्हटलं अरे वा, चांगली गोष्ट आहे, इतका मोठा माणूस आपल्याला काहीतरी मागतोय. तर मग मी नेक्स्ट डे त्यांना ते पुस्तक नेऊन दिलं आणि मग झालं, मी घरी येऊन सांगितलं की असं असं झालं वगैरे. आणि त्यानंतर मग विसरून गेले मी तो एपिसोड पूर्ण. मग 2-3 महिन्यांनी त्यांचा फोन आला मला की अगं तू हे पुस्तक दिलेलंस, तुला परत हवंय की नाही. तर मग त्यानिमित्ताने आम्ही भेटलो ॲक्च्युली. आणि मग भेट झाल्यावर मग ते मैत्री झाली आधी. मग 2-3 वर्ष आम्ही ओळखत होतो एकमेकांना आणि मग डिसिजन घेतला लग्न करूया म्हणून.
खरं तर ताई, चित्रपटसृष्टीमधलं जे कारकीर्द असते ती थोडीशी अस्थिर मानली जाते आणि अशा वेळी म्हणजे जेव्हा तुम्ही लग्नाचा निर्णय घेतला असेल त्यावेळी घरच्यांचा काय एक विचार होता यामागे, त्यांनी कसा पाठिंबा दिला?
हो. घरचे म्हणजे माझे सगळे जे भावंड आहेत ते मोठी आहेत माझ्यापेक्षा. तर माझे वडील त्यानंतर वारले जेव्हा माझी सयाची भेट झाली त्याच्यानंतर, तर मोठा भाऊ होता माझा, त्याने त्यांना फक्त एका गोष्टीचा प्रॉब्लेम होता की आमच्या वयात एक 15 वर्षांचं अंतर होतं. तर त्यांना it's kind of generation gap होऊ शकतो असं ते होतं.
बरोबर.
त्यांनी फक्त म्हटलं तू कसं कोपअप करणार आहेस, कारण इतकं वयाचं अंतर शक्यतो असू नये. पण मग आम्हीच कन्व्हिन्स्ड होतो आणि मग सयाला भेटले ते, सया भेटला, त्यांच्याशी बोलला, मग त्यानंतर ते कन्व्हिन्स झाले, कारण सयामध्ये ती नॅक आहेच की तो आपलंसं करून घेतो सगळ्यांना.
<laughs> तुम्हाला सरांचे कुठले गुण आवडले? कारण त्यामुळेच तुम्ही घरातल्यांना कन्व्हिन्स केलं असेल, तर तुम्हाला आवडलेले गुण कुठले?
सया खूप माणूस म्हणून खूप चांगला आहे आणि तो जगन्मित्र आहे ॲक्च्युली. तर त्याच्यात जे लोकांना आपलेसं करून घेण्याचं जे कला आहे ना, ती वाखाणण्यासारखी आहे. तो त्याच्या नातेवाईकांशी ज्या पद्धतीने वागतो, त्याच्या बहिणींशी जसं वागतो, त्याच्या आईला तो इतकं रिस्पेक्ट करतो आणि त्याच्या संपर्कात येणारा कोणीही व्यक्ती कितीही लहान असो, तो त्याच्याशी खूप आदराने आणि खूप छान वागू शकतो. तर ह्या सगळे क्वालिटीज आहेत त्याच्या, ज्या मला आवडल्या होत्या त्यावेळेस. नंतर त्याचा त्रास पण झाला, तो भाग वेगळा.
म्हणजे चित्रपटामध्ये खलनायक दिसणारी व्यक्ती खऱ्या जीवनामध्ये वेगळीच आहे.
हो.
पती म्हणून कसे आहे?
पती म्हणून पण सया कसा आहे की तो टिपिकल नाही आहे, तो खूप चांगला मित्र बनू शकतो असा आहे. म्हणजे आधी नवरा बनण्याच्या आधी तो चांगला मित्र आहे असं म्हणायला आवडेल मला. तो प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करून घेणं किंवा मत विचारणं आणि त्याचं कसं आहे की तो कुठलीही गोष्ट टिपिकल करतच नाही. तो काहीतरी आउट ऑफ the बॉक्सच विचार करत असतो नेहमी. त्यामुळे त्याच्याबरोबर असा सरप्राईज एलिमेंट जो आहे ना तो जास्त असतो की आता दुसऱ्या क्षणी हा माणूस काय करेल ह्याची काही गॅरंटी कोणी देऊ शकत नाही.
वा, त्यांच्या भूमिकांमधून हे आम्हाला कळतंच. पण जेव्हा चित्रपटाची एखादी नवीन भूमिका त्यांच्याकडे येते त्यावेळी तुम्ही दोघे डिस्कस करता का?
हो, बऱ्याचदा करतो, बऱ्याचदा करतो. आणि मी त्याची खूप वाईट क्रिटिक आहे असं म्हणायला पाहिजे.
हो, मी विचारणारच होते की समीक्षक म्हणून तुम्ही कसं बघता?
हां, तर मी खूप स्ट्रेट आहे, कारण मला सिनेमा खूप आवडतो पर्सनली. सिनेमा, नाटक मला खूप आवडतं, माझ्या खूप जवळचं आहे ते. म्हणजे वाचनानंतर ती माझी जास्त आवड आहे. की
पण तरी सुद्धा तुम्हाला काय वाटतं की मराठी, हिंदी किंवा दाक्षिणात्य चित्रपटसृष्टी, कुठली चित्रपटसृष्टी त्यांना अभिनयाला जास्त वाव देते असं वाटतं?
मला तो थिएटरमध्ये जास्त आवडतो.
अगदीच भिन्न.
हां, अगदीच. वाव म्हणायला गेला तर त्याने साऊथचे जेवढ्या फिल्म्स केल्या तितकं व्हर्सटॅलिटी त्याला इथे नाही मिळालेली.
हं.
तिकडे त्यांनी बरेच सिनेमे केलेत, 500च्या वर सिनेमे झालेले आहेत त्याचे.
अच्छा.
तर त्यामुळे तिथे त्याला जास्त एक्सपोजर मिळाले असं मला वाटतं, रादर देन आपलं इंडस्ट्री.
हं. बरोबर, बरोबर. तुमचा मुलगा सिद्धार्थ आता 21 वर्षाचा आहे तुम्ही म्हणालात. सिद्धार्थने पण लहानपणापासून बाबांना चित्रपटांमध्ये पाहिलं असेल, कधीतरी खलनायकी भूमिका पाहिली असेल.
बरोबर.
अशा वेळी त्याची रिएक्शन काय असायची?
त्यांनी त्याचे सिनेमा वगैरे पाहिलेत सयाचे, लहानपणापासून पाहत आलाय तो. पण त्यांनी असं कधी रिॲक्ट नाही केलं की बाबा विलनचं काम केलं आहे. मे बी त्याच्यात ती समज होती, कारण आम्ही त्याला खूप लहानपणापासून थिएटरमध्ये घेऊन जायचो, नाटक बघितलेलं आहे त्यांनी, सिनेमे बघितले आहेत.
हं.
तर त्यांनी असं रिॲक्ट नाही केलेलं कधी. पण त्याला ते त्याचं लक्ष असतं, सया जे काही इंटरव्ह्यूजमध्ये सांगतो, मग तो काय बोलतो, त्याचं बालपणीच्या त्याचे किस्से तो जे सांगतो ते सगळे त्याला पाठ असतात, कारण त्याचं पूर्ण लक्ष असतं त्याच्याकडे.
हं, हं.
आणि एकीकडे त्याला म्हणजे ते प्राऊड फिलिंग पण आहे, त्याला अभिमान आहे की माझे बाबा ॲक्टर आहेत. त्याचे ते दोघे मित्र आहेत एकमेकांचे आणि ते फिल्म डिस्कस करतात आत्ता.
अच्छा.
त्याच्या आधी ते त्याचे मित्र, ह्याचे मित्र, म्हणजे सया सया त्या दोघांशी खूप असा छान तादात्म्य पावतो. तर तो चांगलं म्हणजे खूप चांगलं रिलेशन आहे त्यांचं बेसिक.
दोघांचं. आता जसं आपण सरांना खलनायकी भूमिकांमध्ये जास्त बघितलेलं आहे, त्यामुळे काय होतं, सामान्य माणसाचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. म्हणजे त्यांच्या नावाचा दराराच इतका आहे.
बरोबर.
तर असे कधी प्रसंग घडले असतील की तुमचे मित्र-मैत्रिणी किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्ती यांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही वेगळा असेल, तर तो कसा पलटवला?
माझ्या बहिणी कधी कधी खूप अपसेट होतात त्याचे रोल बघून, की हे काय करताय तुम्ही असं.
अच्छा. <chuckles> आता जसं हे बाकीच्यांना पचवणं कठीण जातं, तसं तुम्हालाही सुरुवातीला कदाचित एक्सेप्ट करणं कठीण गेलं का?
मला नाही गेलं कठीण, कारण मला माहिती आहे की तो कसा माणूस आहे आणि अभिनय अभिनय असतोच, त्यामुळे एवढं सेन्सिटिव्ह होऊन चालत पण नाही. आणि खलनायक म्हणशील तर आमच्या घरात खलनायक मी आहे.
<laughs>
तर सया असं इंटरव्ह्यूजमध्ये पण सांगतो की तुम्ही कसे इतकं चांगलं खलनायकी काम करू शकता, तर तो सांगतो की मी माझ्या बायकोपासून इन्स्पायर होतो.
हं. हं, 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 हं. सरांनी खलनायकी भूमिकेतून अगदी अचानक अध्यात्माकडे वळणारी एक भूमिका म्हणजे गजानन महाराजांची भूमिका केली आणि मला वाटतं त्यासाठी खूप तयारी करावी लागली असेल किंवा तुमचा जो काही अनुभव असेल त्याविषयी तो ऐकायला आवडेल.
तयारी म्हणजे बबनराव घोलप होते त्या सिनेमाचे प्रोड्युसर, तर त्यांनी बरंचसं, ते भक्त आहेत गजानन महाराजांचे, त्यांनी बरंचसं सांगितलं होतं आम्हाला त्यांच्याबद्दल. आणि पूर्वीपासनं जे काय वाचनात वगैरे आलेलं ते तर माहितीच होतं सयाला सुद्धा आणि मला सुद्धा. मग ते केस पूर्णपणे काढावे लागलेले रोलची तयारी म्हणून, मग मेकअप खूप वेळ करावा लागायचा त्याचा, कारण पूर्ण बॉडीला मेकअप करायला लागायचा डार्क शेडसाठी. तेवढी तयारी त्यांनी केली होती नक्कीच की तो कन्व्हिन्सिंग होईल असं.
अशी कुठली भूमिका आहे जी तुमच्या अगदी लक्षात राहिली की हा प्रवास मला एकदम लक्षात राहण्यासारखा आहे?
मी साऊथमध्ये पूर्वी खूप हे केलं आहे, ट्रॅव्हल केलं आहे सयाबरोबर. तिथे जी सिनेमाची क्रेज आहे त्याबद्दल आपल्याला नेहमी आपण बघतो किंवा ऐकतो, तर ते मी प्रत्यक्ष कसं अनुभवलं की एकदा एका फ्लायओव्हरच्या खाली शूटिंग चालू होतं आणि आम्ही वरून बघत होतो, कारण गाड्या लावलेल्या तिकडे एका साईडला. आणि काय झालं, एक गाडी आली, गाडी उभी होती, तिला तिने डॅश केलं आणि तो उतरला ड्रायव्हर, त्यांनी तो दुसऱ्या गाडीतला पण ड्रायव्हर उतरला, त्यांनी बघितलं गाडीला काय झालंय वगैरे आणि ते परत शूटिंग बघण्यात मग्न झाले. <laughs> तर त्यांनी म्हणजे त्यांना काही घेणं देणं नव्हतं की आपल्या गाडीला लागलंय तर ते बघावं, तर ते इतके रंगून गेलेले शूटिंग बघण्यात. म्हणजे फनी किस्से होतात तसं तिकडे कामाच्या बाबतीत रिस्पेक्ट पण खूप आहे आणि आपल्या मराठी कलाकारांना फार जास्त रिस्पेक्ट आहे. कारण मी माझ्यासमोरच म्हणजे रजनी सर असू देत, चिरंजीवी सर असू देत, पवन कल्याणजी आहेत, विक्रम सर आहेत, तर हे सगळी माणसं खूप अदबीने वागतात मराठी कलाकारांशी. आणि ते बघताना म्हणजे आपल्याला खरोखरीच एक अभिमान वाटतो की मराठी थिएटरला इतका मान आहे जगभरामध्ये. तर आणि त्यांना तर आपल्याला वाटतं ही माणसं काय मराठी थिएटर बघत असतील किंवा यांना काय गंध असेल ह्या गोष्टीचा, पण त्यांच्याकडे खरोखरीच म्हणजे ती अतिशय अभ्यासू माणसं आहेत आणि त्यामुळे त्यांना हा आदर देता येतो कलाकारांना.
बरोबर. पण आता एवढ्या या प्रवासामध्ये असे पण अनेक क्षण झाले असतील, जसं आता तुम्ही एक छोटासा गमतीशीर किस्सा सांगितला, पण एखादा लक्षात राहण्यासारखा, एखादा भावनिक करणारा एखादा क्षण असेल?
भावनिक करणारा किस्सा रजनी सरांचाच आहे. आम्ही म्हणजे मी त्यांना पूर्वी 3-4दा भेटले असेन आणि सयाने काहीतरी 3 ते 4 सिनेमे त्यांच्याबरोबर केलेत. मुंबईत शूट चालू होतं रजनी सरांचं. मी सहज म्हटलं की मग आपण रजनी सरांना घरी बोलवूया. तर सया म्हणाल्या नाही नाही, कसे म्हणजे आपण त्यांना तिथे नाना पाटेकर आहेत को आर्टिस्ट, ते रोज त्यांना घरी यायचं निमंत्रण देत आहेत, फडणवीस आहेत मुख्यमंत्री, ते बोलवत आहेत आणि मी कुठे सांगू त्यांना की घरी या वगैरे. तो गेला शूटिंगला आणि संध्याकाळी त्याचा फोन आला मला की रजनी सर घरी येत आहेत.
अरे वा.
आणि आमची तारांबळ सगळी की एक्सपेक्टेडच नव्हतं की येणार ते म्हणून. तर मग ते आले. सया म्हणाला एका 15 मिनिटांसाठी ते म्हणाले की मी येतो तुझ्या घरी, ते स्वतःच म्हणाले. आणि मग ते आले होते 15 मिनिटांसाठी, ते एक सव्वा तास तरी होते आमच्याकडे. आणि मग ते मराठीमध्ये बोलत होते आमच्याशी.
वा.
आणि म्हणजे ते इतक्या छान गप्पा मारतात. आणि ते बसले होते, गप्पा मारल्या, काहीतरी खाल्लं थोडंसं त्यांनी आणि निघाले ते. आणि आमच्या लिफ्टच्या इथे ते थांबले होते खाली जाण्यासाठी, आम्ही सगळेच थांबलो होतो. तर लिफ्टमधनं काही साऊथ इंडियन मेड्स आमच्या आल्या आणि त्या अक्षरशः लोटांगण घातलं त्यांनी त्यांच्या आणि रडायला लागल्या त्या. म्हणजे तो जो प्रसंग आहे तो मी कधीच विसरणार नाही. आणि त्याच्यानंतर मग आपला मीपणा काय असतो ना, तो राहत नाही अशा माणसाला भेटल्याच्या नंतर.
खरे.
कारण ते इतका मोठा माणूस आहे तो आणि तो इतका डाऊन टू अर्थ आहे की सगळेच आम्ही मेस्मराईज झालेलो. म्हणजे ते गेले आणि त्यानंतर त्यांचा ऑरा we could feel घरामध्ये. मी म्हटलं या सोफ्यावर बसायचं नाही कोणी आता. <laughs> आणि लिटरली मी म्हणजे मला तो त्यांचा प्रेझेन्स आणखी जाणवत होता तिथे. तर तो एक किस्सा खूप अविस्मरणीय म्हणता येईल असा होता.
खरंच खरंच इतका सुंदर अनुभव आणि इतक्या मोठ्या व्यक्तीने छान भेट देऊन इतका वेळ घालवणं.
हो.
इतक्या मोठमोठ्या आर्टिस्ट बरोबर सरांनी काम केलंय, ते स्वतःही अतिशय मोठे आर्टिस्ट आहेत. पण हे मोठे आर्टिस्ट घरामध्ये किती मदत करतात? किचन वगैरे साफसफाई अशी काही मदत करतात का तुम्हाला?
कोविडमध्ये प्रयत्न केले त्यांनी मदत करण्याचे, कारण हा प्रयत्नच, कारण एक काम करायला गेल्या की तो चार कामं वाढवून ठेवतो.
प्रयत्न.
तर ते पण त्याचा जेन्युइन प्रयत्न असतो की बाबा खूप काम त्यावेळेस तर खूप काम असायचं आपल्या सगळ्यांनाच. तर तो करायचा, भांडी घासायला मदत करायचा, मग केर काढू का विचारायचा. आणि मग एकदा केलं पण त्यांनी, भांडी घासली त्यांनी काही. आणि मग ते पुढचे 8-10 दिवस त्याचं ॲडव्हर्टायझिंग चाललं होतं. <laughs> येईल त्याला सांगत होता की मी भांडी घासली, मी भांडी घासली. तर असा तो करतो, मदत करण्याचा प्रयत्न करतो तो, पण त्याला ते जमत नाही, तो वेगळा भाग
आणि शॉपिंगला वगैरे एकत्र जाता का?
आहे. शॉपिंग करणं म्हणजे सयाला आवडत नाही. एकदा चुकून मी त्याला साडी घ्यायच्या दुकानात घेऊन गेलेले आणि त्यांनी सेल्समन नेहमीप्रमाणे आपले माहिती आहे ते सगळं सगळं दाखवायचं असतं त्यांना. आणि सया आल्यावर तर तो खूप जास्त एक्सायटेड होता की आता अख्खा दुकान गळ्यात घालायचं की काय, असं त्याचं जवळजवळ झालेलं.
तर तो सांगत होता, मॅडम ही साडी बघा, ही खूप छान आहे, ही छान दिसेल तुमच्यावर, हा रंग ट्राय करा, असं ते सगळे गिमिक्स त्याचे चालू होते. आणि सया त्याला म्हणाला, तिला करू देत ना डिसाईड काय घ्यायचे ते, तू कशाला इतका मागे लागतोस तिच्या. आणि तो घाबरला, कारण ह्याचा आविर्भाव असा होता की मला वाटलं आता हा एक कानाखाली वगैरे तर नाही देऊन देणार त्याच्या. मग मी त्याला म्हटलं, जा बाबा तू गाडीत जाऊन बस, तू नकोच तिथे.
खलनायक जागा होतोय का?
हां हां, ते असं. त्यामुळे शॉपिंग तो त्याचा अतिशय नावडीचा विषय आहे.
पण तुमचे छंद काय आहेत? तुम्ही कसा तुमचं मन रमवता?
मला एकतर वाचनाची आवड आहे, सिनेमे बघायची आवड आहे, नाटक बघायची आवड आहे, ट्रॅव्हल करायला मला खूप आवडतं. आणि त्या व्यतिरिक्त मला इंटिरियरमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
पण एखाद्या सकाळी उठलात आणि असं लक्षात आलं की तुमची आणि सरांची भूमिकेची अदलाबदल झालेली आहे, म्हणजे ते सयाजी शिंदेच्या ऐवजी अलका शिंदे आणि तुम्ही सयाजी शिंदे, अशी भूमिका बदलली तर काय होईल सगळ्यात आधी?
खूप मजा येईल, आवडेल मला रादर, कारण मी सगळं उलटं काढेन मग.
<laughs> ताई, तुमच्या लग्नाला जवळजवळ 25 वर्ष झाली तुम्ही म्हणालात, मग इतक्या वर्षांच्या संसारामध्ये समजा आता जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्या या संसाराची गुरुकिल्ली काय आहे, तर काय सांगाल?
गुरुकिल्ली ही आहे की नवऱ्याचं अजिबात नाही ऐकायचं. <laughs> म्हणजे आम्ही असे निर्णय घेताना पण मला कोणाचे निर्णय ऐकायला आवडत नाही, त्यामुळे आम्ही एकत्र मिळून असं काही डिसाईड नाही करत, ते मीच डिसाईड करते जे काय करायचं असतं ते. तर नवऱ्यांनी चुपचाप ऐकावं.
<laughs> आता आपण सुरुवात करणार आहोत रॅपिड फायर राऊंडला आणि यामध्ये मी तुम्हाला पटापट प्रश्न विचारते, तुम्ही सटासट उत्तरं द्यायची आहेत.
अरे बापरे.
पहिला प्रश्न आहे, तुम्हाला सरांची आवडणारी एखादी भूमिका?
शूल.
आई की पत्नी, कोणती भूमिका जास्त आव्हानात्मक वाटते?
आई.
एखादी सुपर पॉवर हवी असेल तर कुठली असेल?
इनविजिबल व्हायला आवडेल मला.
कुठल्या भूमिकेत सरांना पाहायला आवडेल?
गब्बर सिंग.
तुम्ही दोघांनी एकत्र पाहिलेला पहिला चित्रपट?
भूत.
सरांकडून एखादी गोष्ट गिफ्ट म्हणून मागायची असेल तर काय मागाल?
काहीच नाही मागणार, मी स्वतःच घेईन.
<laughs> कुठलं स्वप्न आहे जे पूर्ण करायचं राहिले?
बरीच आहेत, बकेट लिस्ट आहे पूर्ण, कुठली सांगायची.
एक सल्ला जो सरांना द्यायला आवडेल?
घ्यायला तर पाहिजे त्यांनी.
<laughs> सर अभिनेते नसते तर?
तर शेतकरी असते ते.
तुम्हाला उमगलेला तुमच्यातला एक गुण जो संसारामुळे आलाय?
पेशन्स.
एक गोष्ट बदलायला मिळाली तर?
तर मी परत बॅचलर होईन.
<laughs> तुमच्या संसार प्रवासाला एखाद्या चित्रपटाचं नाव द्यायचं असेल तर काय द्याल?
खट्टा मिठा.
खूप छान, खूप मनमोकळ्या गप्पा झाल्या तुमच्यासोबत आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल मनापासून तुमचे आभार.
हो. मिराक इव्हेंटचं मला मनापासून आभार मानावेसे वाटतंय. तिथे मला इथे व्यक्त होण्याची संधी दिलीत तर खूप खूप आभार. आणि नवरात्रीच्या आपल्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा.
अलकाताईंच्या जीवनातील सुपर हिरो म्हणजे पडद्यावर दिसणारा विलन आणि लाईमलाईटपासून दूर राहून सुद्धा आपल्या पतीला उत्तम सहकार्य करणारी अशी होती आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला, तोपर्यंत नमस्कार.